23 जानेवारीला आहे vasant panchami. वसंत पंचमीचं महात्म्य हे आहे की सरस्वती मातेचा हा जन्मदिवस मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे, विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा सुद्धा याच दिवशी पार पडतो. आणि म्हणूनच अशा या शुभ दिवशी तुमच्या घरात तुम्ही काही गोष्टी आवर्जून नक्की करा. त्याचा लाभ तुम्हाला होणार आहे, तुमच्या मुलांना होणार आहे, तुमच्या संपूर्ण परिवाराला होणार आहे. पण करायचं आहे काय, चला जाणून घेऊया. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला vasant panchami म्हटलं जातं आणि या दिवसापासूनच वसंत ऋतूचं आगमन होतं. वसंत ऋतू म्हणजे काय? निसर्गात नवचैतन्य येतं, झाडांना नवीन पालवी फुटते, फुलं बहरतात, वातावरण आनंदमय बनतं. म्हणूनच या दिवसाला vasant panchami म्हटलं जातं. पण विशेष हा दिवस याच्यासाठी आहे कारण हा सरस्वती पूजनाचा दिवस मानला जातो. vasant panchami हा सरस्वती मातेचा जन्मदिवस सुद्धा मानला जातो. म्हणून या दिवशी ज्ञान, बुद्धी, वाणी, कला, संगीत या सगळ्यांची देवता असणाऱ्या सरस्वतीची पूजा अवश्य करावी. खास करून विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, कलाकारांनी जे जे ज्ञानाची उपासना करतायत ना, त्या प्रत्येकासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. आणि फक्त सरस्वती मातेचाच जन्मदिवस नाही तर लक्ष्मीचाही हा जन्मदिवस मानला जातो आणि म्हणूनच याला श्रीपंचमी म्हटलं जातं. या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान करून सरस्वती मातेची पूजा केली जाते. आता तुम्ही म्हणाल फार पहाटे उठणं आमच्याच्यानं होत नाही बाबा, काही सोपं करण्यासारखं असेल तर सांगा. तर सोपं बघूया. वसंत पंचमीच्या दिवशी तुमचं जे देवघर आहे तिथेच एक पांढरा किंवा पिवळं वस्त्र अंथरून त्यावर सरस्वतीचं चित्र किंवा मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्ती, आणि चित्रही नसेल मूर्तीही नसेल तर दसऱ्याला आपण पाटीवरती जसं सरस्वतीचं चित्र काढतो ना, म्हणजे एक आकडा 9 वेळा काढून जोडून जोडून ज्या प्रकारे चित्र काढतो तसं काढलं तरी चालणार आहे. आणि ही पाटी किंवा सरस्वतीचं चित्र, मूर्ती अंथरलेल्या पिवळ्या किंवा पांढऱ्या वस्त्रावर ठेवायची आहे. देवीला पिवळी फुलं, अक्षता, फळं, मिठाई, हळदी कुंकू हे सगळं अर्पण करायचं आहे. दिवा देवीजवळ लावायचा आहे. ओम सरस्वत्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला मंत्रही म्हणायचा नसेल तर सरस्वती मातेची जी प्रार्थना आहे, या कुंदे नृतुषारहार धवला, ही माहिती असेल तुम्हाला, ती म्हटली तरीसुद्धा चालणार आहे. पुस्तकं असतील मुलांची, वही असेल, पेन असेल, तुम्ही काही वाद्य वाजवत असाल, तुम्ही संगीत शिकत असाल तर ते सगळं तुम्हाला देवीपुढे ठेवून त्या सगळ्याची पूजा करायची आहे आणि देवीकडे ज्ञानप्राप्तीची प्रार्थना करायची. वसंत पंचमीला या प्रकारे सरस्वती पूजन केल्याने काय लाभ होतात? भरपूर लाभ होतात. या पूजेमुळे बुद्धीचा विकास होतो. तुमच्या घरातल्या लहान मुलांकडनं ही पूजा नक्की करून घ्या. स्मरणशक्ती वाढते, अभ्यासात एकाग्रता येते, विद्यार्थ्यांना शिक्षणात यश मिळतं, कलाकारांची कलेमध्ये आणि त्यांच्या क्रिएटिव्हिटीमध्ये अर्थात सर्जनशीलतेमध्ये प्रगती होते. नवीन शिक्षणाची सुरुवात असेल किंवा लेखन करायचं असेल, नवीन संगीत शिकायला सुरुवात करायची असेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
देवी सरस्वतीचं हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. त्यांच्या हातात वीणा असून त्या ज्ञान, कला आणि सुरेल वाणीचं प्रतीक आहेत. पांढरा रंग त्यांच्या शुद्धतेचं आणि सात्विकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याची परंपरा आहे. देवीला सुद्धा पिवळी किंवा पांढरी फुलं वाहायची. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साह देतो आणि पांढरा रंग शांती देतो. वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने त्यांच्या मुलांच्या जिभेवरती मधाने एक अक्षर काढायचं आहे. कोणतं अक्षर काढायचं आहे? सरस्वती देवीचा तो बीज मंत्र आहे, बीज अक्षर आहे ते, आणि ते म्हणजे ऐम. हे अक्षर तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती बोटाने रेखाटायचं आहे. त्यामुळे माता सरस्वतीचा आशीर्वाद हा मुलांना मिळत असतो. वसंत पंचमीच्या दिवशी नवीन पिकांच्या लोंब्या आणून त्या घरातील देवतेला अर्पण केल्या जातात. तुम्हाला ते करणं शक्य असेल तर तुम्ही ते नक्की करा. मंडळी, मी सुरुवातीलाच म्हटलं तसं वसंत पंचमी हा सर्व प्रकारच्या शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. प्रामुख्याने नवीन गोष्टी सुरू करायच्या असतील, गृहप्रवेश करायचा असेल तर त्यासाठी वसंत पंचमी हा दिवस अगदी योग्य आहे. आणि अगदीच फार काही करायला तुम्हाला नाहीच जमलं, वसंत पंचमीचा दिवस आहे पण आम्हाला काय फार पूजा वगैरे करायला जमत नाही बाबा, एक साधी सोपी प्रार्थना आहे जी मुलांकडनं म्हणून घ्या, तुम्ही स्वतःसुद्धा म्हणा. कोणती प्रार्थना? या कुंदेन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवै सदा वंदिता, सामान पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्या पहा. या प्रार्थनेचा अर्थ असा होतो, जी कुंदाची फुलं, चंद्र, हिमतुषार किंवा मोत्यांच्या हाराप्रमाणे गौरवर्णी आहे, जिने शुभ्र वस्त्र धारण केले आहे, जिचे हात उत्तम वीणेमुळे शोभत आहेत, जी शुभ्र कमळांच्या आसनावर विराजमान झालेली आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी देवता जिची निरंतर स्तुती करत आहेत, जी सर्व प्रकारची जडता दूर करणारी आहे, जडता म्हणजे अज्ञान, अशी ती भगवती श्री सरस्वती देवी माझे रक्षण करो. अगदी साधी सोपी प्रार्थना आहे. ही प्रार्थना तुम्हाला अगदीच काही करायला नाही जमलं तर वसंत पंचमीला नक्की म्हणा आणि सरस्वतीचा आशीर्वाद मिळवा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.